नमस्कार, मी शोभा, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवीन वर्षानिमित्त एक पदार्थ पाहणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे सर्वांना आवडणारी बासुंदी. अतिशय खमंग आणि टेस्टी लागते. तसंच यामध्ये आपण कुठेही दूध पावडर किंवा खव्याचा वापर केलेला नाही, तर पारंपरिक पद्धतीने दूध आटवून ही बासुंदी बनवलेली आहे. अशी खमंग यम्मी बासुंदी नवीन वर्षाच्या सुरुवातीला असेल तर काय मजा येईल, एकदा जरूर ट्राय करा. हा पदार्थ बनवताना मी अनेक टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्ही बनवलेला पदार्थसुद्धा तेवढाच चांगला, रुचकर आणि परफेक्ट बनेल. अशी खमंग, रवाळ, रबडीदार, अगदी घट्ट असलेली बासुंदी बनवण्याची रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. आता रेसिपी पाहू. बासुंदी बनवण्यासाठी मी 2 लिटर फुल क्रीम असलेलं म्हैशीचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आटवताना नेहमी जाडबुडाची आणि पसरट कढई वापरायची. त्यामध्ये दूध काढून घेतलेलं आहे आणि उकळायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत बाजूलाच पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आणि त्यावरती थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घेतले आणि साईडला ठेवले. आपलं दूध उकळावायला ठेवलेलं आहे आणि आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी येण्याच्या आधी थोडंसं हलवून घ्यायचं आणि आपल्याला फार काही तिथे सतत उभं राहायची गरज नाही. तर त्यासाठी आणखीन एक ट्रिक आहे की एक स्वच्छ वाटी घ्यायची छोटी आणि ती दुधाच्या मध्यभागी टाकायची. पहा, व्हिडिओमध्ये पाहत असाल की दूध साईडने उकळतंय, बिलकुल उतू जात नाही. अधूनमधून एक 5 ते 6 मिनिटांनी फक्त उलटना किंवा पळी फिरवायची आणि जी साय आलेली असेल ती फक्त मोडून घ्यायची. बाकी आपल्याला बासुंदी करताना तिथं उभं राहायची किंवा वेगळा वेळ द्यायची गरज नाही, तर तेवढ्या वेळात तुम्ही दुसरं काम करू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली होती तरीही बिलकुल दूध उतू गेलेलं नाही आणि अर्धा तास झालेला आहे, बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता अगदी निम्म्यापर्यंत दूध आलेलं आहे, म्हणजे 2 लिटरचं 1 लिटर दूध झालेलं आहे. कलरही चेंज झालेला आहे, पहा किती सुंदर कलर दिसतोय. यामध्ये आपण कोणताही कलर किंवा इसेन्स बिलकुल टाकत नाही, तर जो दुधाचा स्वाद आहे किंवा दुधामध्ये जो गोडवा आहे त्याचीच चव खूप छान लागते. दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पहा वाटीलासुद्धा चिकटलेलं दिसत असेल तुम्हाला. म्हणजे या प्रकारे आपला बासुंदीचा थिकनेस झालेला आहे. आपण कुठलीही मिल्क पावडर किंवा खवा किंवा मैदा काहीही टाकलेलं नाही, तर पारंपरिक पद्धतीने आपण दूध आटवून घेतलेलं आहे. आता जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेलं तुपामध्ये ते थोडंसं दूध टाकून बारीक वाटून घ्यायचं ही दुसरी ट्रिक आहे. बासुंदी आधीच आटलेली आहे आणि घट्ट आहे आणि हे ड्रायफ्रूटची पेस्ट टाकल्यानंतर ती अजून रबडीदार होते आणि अतिशय चविष्ट लागते, खमंग लागते. आता जे ड्रायफ्रूटची पेस्ट टाकलेली आहे तीही व्यवस्थितपणे मिक्स करून घेतली. आता जवळजवळ आपल्याला 35 ते 40 मिनिट आपण दूध आटवतोय. पहा किती घट्ट झालेलं आहे. त्यानंतर एक वाटी साखर टाकलेली आहे. ही वाटीमध्ये 200 ग्रॅम साखर बसते. तुम्ही जास्त गोड खात असाल तर अजूनही 50 ते 100 ग्रॅम तुम्ही साखर ॲड करू शकता, पण मी बेताचं गोड खाते त्यामुळे 2 लिटरला 200 ग्रॅम साखर पुरेशी होते. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घेतली आणि ती टाकली. थोडीशी साखर घालून मी वेलची पावडर बारीक केलेली आहे. फक्त वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स यानेच बासुंदीची चव अतिशय भन्नाट लागते, एक नंबर लागते. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि 2-3 उकळी दिली, त्यामुळे सर्व मिश्रण आहे ते एकजीव होईल. वरून बारीक कापून घेतलेले पिस्त्याचे काप टाकले. अशा पद्धतीने आपली रबडीदार, रवाळ, टेस्टी आणि सुपर यम्मी बासुंदी तयार झालेली आहे. पहा, कढईला बिलकुल कुठेच चिकटलेली नाही किंवा कढईला कुठंही दूध आपलं लागलेलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही बासुंदी जरूर करून पहा. आणि गेस्ट येणार असतील तेव्हा, सणासुदीला, नवीन वर्षाच्या सुरुवातीला, वाढदिवस, ॲनिव्हर्सरी असेल तेव्हा ही बासुंदी जरूर करून पहा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा.